मागे पडलेला आहे, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. काय म्हणाल?
मी आधीच सांगितलं की जळगाव जिल्ह्याचा पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर जि जिल्ह्याचा विकास का झाला नाही त्याचीही कारणं मी सांगितली की आधीपासून आपल्या इथले जे नेते तयार झालेत, लोकांनी इतकं प्रेम दिलं, इतकी आपुलकी दिली, पण ही लोकं आपसामध्ये एकमेकांवर चिखलफेक करण्यामध्ये, एकमेकांचे पाय मागे ओढण्यामध्ये मशगूल राहिले आणि या जिल्ह्याचा विकास कुठेतरी मागे पडला. चांगल्या चांगल्या गोष्टी जिल्ह्यामध्ये आल्या नाही. इतर लहान लहान जिल्हे ज्यांचं खरं पाहिलं तर आर्थिक गणित आपल्यापेक्षा कमी होतं, असे जिल्हे खूप पुढे निघून गेले आपल्या. म्हणून या सगळ्या लोकांनी या गोष्टीचा विचार करून एवढे सिनियर लोक यांनी आपसात जास्त चिखलफेक करण्यापेक्षा बाबा या जिल्ह्यामध्ये हा प्रोजेक्ट आला नाही आहे, त्याला सरकारने मदत केली पाहिजे, अशा जर काही चांगल्या सूचना केल्या तर लोकप्रतिनिधी म्हणून आमचं लक्ष त्याच्याकडे देता येईल आणि त्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करून त्या गोष्टी मंजूर करून आणता येईल.
खास करून जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर केळी आणि कापूस पिकवणारा जिल्हा, पण आजही इथे मोठा प्रोजेक्ट एकही नाही. आज केंद्रात देखील भाजपाचं सरकार आहे, स्टेटमध्ये आपल्या महाराष्ट्रात जरी आहे, तरी वाटतंय का तुम्हाला की बाबा महाराष्ट्रात आपल्या जळगाव जिल्ह्यात कुठला एखादा चांगला प्रोजेक्ट लोकांना रोजगार चांगला मिळू शकेल, काही आशा आहे तुम्हाला?
जी त्याच गोष्टी मी सांगितलं तुम्हाला की असं जर चारित्र्य हनन होत असेल आणि नेत्यांची प्रतिमा जर इथली अशा प्रकारे मलिन होत असेल तर प्रोजेक्ट इथे आणताना दहा वेळा विचार केला जातो की ज्या जिल्ह्यामध्ये आपसामध्ये एवढ्या भानगडी आहेत, अशा प्रकारचं जिल्ह्याचं वातावरण आहे, शेवटी कोट्यावधी रुपयाचा प्रोजेक्ट टाकायचा तर तो प्रोजेक्ट टाकणारा माणूस विचार करतो की माझे कोट्यावधी रुपये जे मी टाकतोय ते सुरक्षित आहेत की नाही आहे. आणि इथे जर असं लहान लहान कारणावरून एकमेकांचे ऊन धोरणं काढून नको ते आरोप लावून त्याला जेलमध्ये टाकावं, त्याच्यावर हे हे कलम लावावे, अशा प्रकारे जर होत असेल
कुठला उद्योजक येईल?
हे कोण करत कोण कोण करत असेल
कुठला
उद्योजक येईल कशा?
कोण करत असेल नाव काही सांगू शकता का?
हे तेच तर तुम्हाला एवढे उदाहरणं सांगितले की तीन वर्षापूर्वी जे गिरीश भाऊंना आरोप झाला, तीन वर्षानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला की तीन वर्षापूर्वी मला चाकू दाखवला होता.
नाही, नाव नाव ते.
तर एवढा मोठा मंत्री राहिलेला माणूस, इतक्या मोठ्या पदावर राहिलेला माणूस, इतक्या वर्ष राजकारण करतोय, कोणाला चाकू दाखवणारे पटत होतं का कोणाला? त्यांच्यावर तो आरोप झाला आणि त्यांच्यावर मोका लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. मग जर जिथे एखादी राजकारणी एवढा सिनियर आहे त्याच्यावर जर असे आरोप होत असतील तर कोणता उद्योजक इथे येऊन धजावणार आहे उद्योग टाकायला? जे एक चांगले उद्योग चालले त्यालाही वाचवण्याचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी तिथे राजकारण घुसून जातं. रेमंडसारखा उद्योग तितके इतकं राजकारण घुसून गेलं आहे की त्या रेमंडवाल्यांना कधी विचारलं आपण तर त्यांचं एक्सपान्शनही करायचं नाही किंवा दुसरीकडे प्रोजेक्टही टाकायचं नाही, इतर ठिकाणी ते जात आहेत. पण जिल्ह्याचं वातावरण जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत नवीन उद्योजक यायला इथे झ धजावणार नाही.
दादा, दोन्ही दोन्ही नेत्यांसोबत तुम्ही काम केलेलं आहे, अनेक वर्ष तुम्ही त्यांच्या पण सहवासात होते, यांच्यासोबत काम करतायत. काय सल्ला असेल तुमचा दोघा नेत्यांना, कारण जिल्ह्याचा विकास मागे पडलेला आहे.
मी आधी मी आधी मी आधीच सांगितलं ते की दोघंही सिनियर नेते आहे, दोघांनी एकमेकांसोबत काम केलं, जास्त तर दोघांनी एकमेकांसोबत काम केलं. मी तर नंतर जुळलो त्यांना, माझ्या आधी दोन्ही राजकारणामध्ये आहेत, म्हणून दोघांनीही एकमेकांचं नेचर ओळखलेलं आहे, सगळं काही माहिती आहे. तर तुम्ही आपसामध्ये बोलून काय वाद आहे ते सुटवायला पाहिजे, पण एकमेकांवर असे आरोप करून त्याच्यात लोकप्रतिनिधींची मलिना म्हणजे प्रतिमा मलिन होते. महिलांविषयी मागे जसं मी सांगितलं केसकांड झालं तर जळगाव जिल्ह्याच्या महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होऊन गेला होता लोकांचा. आजही तसंच होतं आहे की तरुणांना आपण सांगतो राजकारणात आहे, महिलांना सांगतो राजकारणात आहे, आणि असे जर हनी ट्रॅप झाला, याने याच्या याच्यावर हे केलं, त्याने बलात्कार केले आणि त्याने अशा अनैतिक संबंध ठेवले, कशा येतील महिला राजकारणामध्ये? कशा आपण पुढ भावी पिढीला सांगतो की तुम्ही राजकारणात या? स्वच्छ राजकारणात आणण्याचा जो प्रयत्न होतो आहे तो अशा गोष्टीमुळे बाहेर करतो.
दादा, खडसे सर म्हणतात म्हणून तुमची गेल्या काळात पण ओळख होती अं, सोबत असताना, आता खडसे साहेबांची तुम्ही याबद्दल काही चर्चा कराल का, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न कराल का?
मग मी तेव्हापासून मी भाजपचा जेव्हा भाजपत प्रवेश केला मी पक्षाचा समर्थक होतो. त्यावेळी गिर नाथाभाऊ हे पक्षाचे ज्येष्ठ नेते होते, सगळे सर्वे सर्वा होते, त्यांच्यासोबतच होते मी, याच्यात काही वाद नाही. मी स्वतः त्यांच्यासाठी भांडलो आहे, त्यांच्या बा त्यांच्या बाजूनेच बोललो आहे नेहमी. पण जोपर्यंत ते भाजपत होते तोपर्यंत. त्यांनी पक्ष सोडला, त्यांचा विषय वेगळा, मी आजही मी भाजपत आहे.
आज ते भाजपाची बदनामी करतात असं वाटतं का खडसे जे आहे?
ते सोयीचं राजकारण करताय मला असं वाटतं ते. म्हणजे जेव्हा त्यांना काम पडलं तेव्हा लगेच भाजप चांगला होतो आणि मग बा काम संपलं, भाजपने घेतलं नाही म्हटलं की मग लगेच भाजप वाईट होऊन जातो. हे असं चुकीचं आहे. पक्ष काही काही वाईट नसतो, आपण स्वतः काय आहे ते प्रत्येकाने तपासलं पाहिजे आणि राजकारण कुठेतरी कुठल्या लेवलला चाललं आहे त्या दृष्टीने विचार करणं आवश्यक
त्यांच्या सुनबाईविषयी पण आपण बोललेलो आहोत की रक्षा खडसे ज्यावेळेस लोकसभेला उभे होते त्यावेळेस भाजप मदत केली नाही, तर हा काय प्रकरण आहे?
आहे. ते त्या आमच्या पक्षाकडनं उभ्या होत्या, आमचं कामच होतं पक्षाकडनं उभे म्हटलं त्यांना मदत करणं आमचं कामच होतं. त्या स्वतः नाथाभाऊंनी भाजपचा प्रचार केला, मग नंतर परत भाजप वाईट कसं झालं, नंतर परत ते ते विचारावर आले,
म्हणजे लोकसभेच्या वेळेस भाजप चांगलं आहे आणि लोकसभा संपल्यानंतर.
लगेच संपली. लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये काही सीटा कमी आल्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की आता काही भाजपचं सरकार काही येत नाही, म्हणून लगेच पेत्रा बदलला, लगेच पुन्हा तिकडे निघून गेले.
ओके, ठीक आहे.
चला, धन्यवाद.